नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता NIRBHID SAMACHAR. लायन्स क्लब ऑफ तारापूर तर्फे राष्ट्रीय डॉक्टर्स डे साजरा. यावेळी शेकडो वृक्षारोपण करून डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR. राष्ट्रीय डॉक्टर्स दिन हा दिवस भारतात दरवर्षी एक जुलै रोजी साजरा केला जातो. डॉक्टर वर्गाच्या समाजातील अतुल्य योगदानाबद्दल आणि त्यांना मानवंदना देण्यासाठी हा दिवस संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने पाळला जातो. डॉक्टरांचे आपल्या आयुष्यातील योगदान किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्हाला वेगळे सांगायला नको. गेल्या दोन वर्षापूर्वी आपण कोरोनाशी लढा देत होतो. कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांचे प्राण वाचवण्यासाठी डॉक्टरच आघाडीवर होते. आज या डॉक्टर दिनाच्या निमित्ताने त्यांना मानवंदना देण्यासाठी पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे एक जुलै रोजी डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. यावेळी बोईसर, पालघर व आजूबाजूच्या शहरातील डॉक्टरसह लायन्स क्लब ऑफ तारापूर यांच्या माध्यमातून शेकडो वृक्ष लावून राष्ट्रीय डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. बोईसर जवळील खैरेपाडा येथील रेल्वे ब्रिजच्या बाजूला असलेल्या बिरसा मुंडा या मैदानाच्या कडेला वेगवेगळ्या प्रकारचे शेकडो वृक्ष लावण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमाला lion doctor Mudassir, lion doctor Suryakant Sanke, lion doctor Subhash Sanke, lion Pradeep Katiyan, lion Sohel Nek, lion Hemangi Dalal, अनेक महिला व पुरुष डॉक्टर, लायन्स क्लब ऑफ तारापूरचे पदाधिकारी तसेच उद्योगपती उपस्थित होते. तसेच खैरापाडा ग्रामपंचायतचे उपसरपंच हितेश संके, सदस्य राहुल पाटील व इतर महिला सदस्य व मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ तारापूर या संस्थेला आझाद इंडस्ट्रीजचे मालक व बापू योगा ग्रुपचे अध्यक्ष राजेंद्र चव्हाण यांनी एकावन्न हजार रुपये तर लॉयन डॉक्टर सुभाष संके यांनी दोन हजार रुपये देणगीही दिली. पहा काय म्हणाले डॉक्टर. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
डॉक्टर्स डे निमित्ताने आपण हे वृक्षारोपण रोपणचा कार्यक्रम स- केलेला आहे आणि यामध्ये किती वृक्ष आपण रोपं आहेत ते लावलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
आज आपण ह्या दिवशी डॉक्टर्स डेच्या निमित्ताने सगळे स्थानिक झाडं आपण शंभर झाडं आपण इथे आज आपण लावणार आहोत. त्यापैकी पस्तीस झाडं आज आपण इथे लावून घेतलेली आहेत. बाकीचे आपण जे पासष्ट झाडं आहेत तिथे लावणार आहोत. यापूर्वीसुद्धा आपण इकडे जवळजवळ गेले दोन ते तीन वर्ष सतत वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय, कारण हा असा एक एकमेव ग्राउंड आहे की बोईसरला एंट्री केल्यानंतर त्याचं दर्शन होतं. ते चांगलं दर्शन व्हावं, लोकांना चांगलं वाटावं म्हणून आम्ही असा प्रयत्न करतोय. यापूर्वीसुद्धा लावलेल्या झाडापैकी जवळजवळ पन्नास ते साठ टक्के झाडे आलेली आहेत, परंतु ह्यावर्षी तरी पुन्हा आम्ही प्रयत्न मोठी झाडं आणि लोकल झाडं, स्थानिक झाडं जसं वड, पिंपळ, चिंच, आंबा अशी जे लोकल स्थानिक झाडं आहेत आणि उंच झाडं आहेत अशी सगळे उंच झाडं आम्ही ट्री गार्ड सहित इथे लावणार आहोत. त्यापैकी आज पस्तीस झाडं लावून एक कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे. पुढचा कार्यक्रम अजूनही चालू राहणार आहे.
अनेक वेळेस आपण पाहत आहात की शासनसुद्धा हा उपक्रम राबवतो, संस्था राबवतात, बरेचसे लायन्स क्लब राबवतात, मात्र लावल्यानंतर जे वृक्ष आहेत त्याचं संगोपन केले जात नाही, त्यामुळे ते वृक्ष पुन्हा दिसत नाहीत. तर त्याबद्दल आपण काय काळजी घ्याल?
नाही, त्या संबंधित आम्ही काय आता विद्यानगरला पण आम्ही गेले किती वर्ष झाडं लावतो, इथे सुद्धा ह्या इथे झाल्या. पण आमच्यासोबत एक निसर्ग ग्रुप म्हणून आहे जो दर आठवड्याला पाणी मोठ्या पिंपात घेऊन येतो, इथे टेम्पोने घेऊन येतात आणि टेम्पोने घेऊन ते दर आठवड्याला पाणी घालतात. त्यासोबतच आता इथेच आमच्या ग्रामपंचायत खैराफाटकने पण इथे बोर मारलेला आहे आणि त्यांनीही आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तेही आता बोरने पाणी घालणार आहेत. तर आम्ही त्यांच्याकडूनही अपेक्षा करतो की तेही व्यवस्थित झाडाचं संगोपन करतील, कारण झाड लावल्यानंतर आपल्याकडे फक्त तीन महिने फक्त पाऊस पडतो, परंतु जवळजवळ सात आठ महिने आपल्याकडे पाऊस नसतो, त्याच्यामुळे झाडं आणणं फार कठीण जातं. पण तरीही आमची आमचा प्रयत्न करतो आणि त्यात आम्ही बऱ्यापैकी सक्सेसफुल होतो. आम्हाला आशा आहे की ह्या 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 वेळेलासुद्धा आम्ही सक्सेसफुल होऊ आणि बऱ्यापैकी झाडं इथे आणण्याचा प्रयत्न करू. आपण जर बघितले तर बऱ्यापैकी झाडं इथे आलेली आहेत आणि अजूनही आता लावलेली पुढे येतील अशी आपण अपेक्षा करूया.
देखो, एक बहुत प्यारी सी स्टेटमेंट है which says plants tree on global warming gone. तो हमने ट्रीज लगाया ताकि ग्लोबल वार्मिंग खत्म हो जाए. तो हमारे लायंस क्लब ने हमेशा ट्री प्लांटेशन से अपने साल की शुरुआत करी है लायनिस्टिक ईयर की. तो आज फिर से फिर से हम लोग पेड़ लगा करके ये शुरुआत कर रहे हैं और will keep continuing the tradition.
Lionistic year दो हज़ार चौबीस पच्चीस की आपको सभी लोगों को हार्दिक शुभकामनाएं। इस मौके पर हमने आज ये पेड़ पौधे लगाने का यहाँ पर प्रयत्न करा है और इनका ध्यान भी रखेंगे। और आप सब लोग इतनी मात्रा में यहाँ पर सब लोग आए हैं, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद।
इथे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज इथे संपणार नाही आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की Lions Club of Tarapur, Citizen Forum, Vidyanagari Association, Nisarga Group आणि इतर मंडळी या सगळ्यांनी गेले वीस वर्ष प्रयत्न केल्यामुळे जर तुम्ही गुगल मॅपवर बघितलं किंवा अर्थवर तर तुम्हाला बोईसरमधला विद्यानगरी आणि त्याच्या बाजूचा परिसर अत्यंत ग्रीन, खूप झाडं असलेला दिसेल. त्याचं सगळं श्रेय जातं या सगळ्या नागरिकांना. आणि मला वाटतं हेच आपण कार्य पुढे करूया. आणि इथे आमचे मित्र चव्हाण सर आहेत आझाद इंडस्ट्रीचे, त्यांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला हा एक चेक दिलेला आहे, तो मी आमच्या कमिशनर, चॅरिटी कमिशनरला देतो या. आणि मला वाटतं इथे प्रत्येक लायननी सुद्धा आपलं योगदान ऐच्छिक रूपाने द्यायचं, कोणाला जबरदस्ती नाही आहे, कारण हा कार्यक्रम एक वर्षाचा नाही, वर्षानुवर्ष चालणार आहे आणि खूप पैसे लागतात त्याला. झाड लावणं सोपं आहे, जगवणं जवळजवळ तीन वर्ष त्याला खर्च येतो. तर मला वाटतं आपले सहकारी मदत करतील. धन्यवाद. आणि आमची ही चळवळ M I D C Tarapur आणि श्री आपले इंजिनियर लांजेवार सर यांनी सुद्धा खूप हे केलेलं आहे. त्यांनी इथे डी सी डी सी टेक्सची कंपनी आहे ती सुद्धा इथे आपल्याला पुढे सहकार्य करेल आणि इतर उद्योजक टीमा सुद्धा या कार्यात सहभागी होणार आहे. धन्यवाद.